स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्व इच्छा स्वामी सद्गुरू पूर्ण करू ही स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिड आपला व्हिडिओ कशा संदर्भ संदर्भात आहे हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ आहे आपल्या पगारातील पुरवठा न होणे. म्हणजे आपण एका ठिकाणी नोकरी करत असेल तर आपल्याला जर साधारणतः समजा तुम्हाला तीस हजार रुपये पगार जरी मिळत असेल तरी तो आपल्या महिना अखेर पुरत नसतोय. संसारात कितीही पैसा असला तरी तो पूर्ण पडतो असंच नाही, प्रत्येकाला थोडेफार आठवड्याची काटकसर करावीच लागते. तरी पण त्यातून काटकसर केली तरी आपल्या हातात थोडाफार पैसा शिल्लक राहत नाही. तर परमपूज्य सद्गुरू गुरु माऊलींनी आपल्याला काही तोडगे दिलेले आहेत, ते तोडगे करण्याचा प्रयत्न करा, अनुभव घ्या, बघा तुमची कशी प्रचिती येते. तर आपला व्हिडिओ पूर्णपणे ह्या संदर्भातच आहे, कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि याची प्रचिती घ्या. महिना अखेर तुम्हाला पैशाचा पुरवठा न होणे का ना का होत नाही ह्याचं तुम्हाला मी विश्लेषण करून पूर्ण सांगणार आहे. तर हा तोडगा आपला दिंडोरी प्र प्रणित मार्गातला आहे. मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते की हे तोडगे फक्त सद्गुरू परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेले तोडगे असतात, तर ते तुम्ही करा आणि याचा अनुभव घ्या. तर चला आपल्या व्हिडिओला चालू करते. तर बघा, आपला मासिक पगार झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी घेऊन यायचा. कुणाचंही देणं असलं तर ते वाटेत द्यायचं नाही, जेणेकरून आपल्याला शेवटच्या आठवड्यात जर पगार संपला असला तर आपण कुणाकडून तरी पैसे उसने घेतो आणि त्याला सांगतो ज्या दिव या अमुक तारखेला माझा पगार होणार आहे आणि मी तुम्हाला ते तुम्हाला त्या दिवशीची ती रक्कम देऊन टाकेन. परंतु पगार झाल्या झाल्या त्यांची रक्कम तशीच न देता ते सुरुवातीला आपल्या घरी आणायची आणि त्याची सेवा कशी करायची ही मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगणार आहे बघा. आणि याचा अनुभव तुम्ही नक्कीच सांगा. तुम्हाला दोन महिन्यात तिसऱ्या पगाराच्या वेळेस तुम्हाला कशी पुरवठा येतोय हे तुम्हाला जाणवेल आणि तुम्ही मला त्यावेळेस कमेंट करून सांगा की ताई तुम्ही सांगितलेला तोडगा हा निश्चितच लागू राहिलेला आहे. तर आपल्या तोडग्या तर आपल्या तोडग्याला सांगायला चालू करते. तर बघा, पगार झाल्यावर वाटेत कुणाची देणगी देऊ नये, ख खरेदी काही वाटेत करू नये. ते पूर्ण पैसे देवाऱ्यात श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीजवळ आणून ठेवावे. त्यात आणखी घरातील मागील शिल्लक पाच दहा एक दोन रुपये असेल तर त्यात घालावे, मगच ते ठेवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा झाल्यानंतर त्यातील एक रुपया सहा रुपये, बघा किती रुपये ठेवायचे, एक रुपया किंवा सहा रुपये, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, यातली कोणतीही रक्कम तुम्हाला शक्य असेल. पुन्हा सांगते, एक रुपया, सहा रुपये, पंचवीस रुपये, पंधरा रुपये, जशी तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे आपल्या देवासमोरील देवा देवाच्यापाशी एक छोटा डबा करायचा, त्या डब्यात ही रक्कम ठेवून द्यायची. राहिलेले पैसे आपले उजव्या हातात घ्यायचे आणि धूप दीप लाव साईडला लावून घ्यायचा. त्यावर एक वेळा श्रीसूक्त, एक माळ स्वामी समर्थांची, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, अशा पद्धतीने त्यावर सेवा करून मग तो पगार आपण आपल्या कपाटात किंवा तुम्हाला जर आर्थिक खर्चाची गरज असेल तर तो तुम्ही घ्यायला काही हरकत नसते. हो, आणि नवर्ण मंत्र म्हटला तरीही आणि अनुभव येत राहतो. तर तुम्ही सर्व याची याचा अनुभव नक्कीच घ्याल अशी मी आशा बाळगते. हा तोडगा तुम्ही नक्कीच कराल, याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही वारंवार तोडगे करत राहिला तर तुमच्या घरातील बरेचसे प्रश्न सुटले जातील, सुटतील. स्वामी मार्गातील जो कोणी येतो त्याला फार प्रश्न राहतच नाही, परंतु आपले कर्माचे काही भोग असतात, त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला अनेक अडथळे येतात, आर्थिक चणचण भासते. तर अशा वेळेस आपण काय करायचं, आपल्या स्वामी मार्गातील तोडगे करण्यास चालू करायचे. तर पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि हा तोडगा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. तुमचा.